हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS आणि BHMS बद्दल आणि ॲज वेल ॲज MBBS बद्दल. कारण की कोर्टाची हिअरिंग झालेली आहे, सर्वांना माहीत आहे. आता याच्या पुढचा प्रोसेस काय राहणार, याच्या पुढची प्रोसेस काय आहे? कारण की खूप विद्यार्थी आता देखील कन्फ्युजनमध्ये आहेत की पुढचा राऊंड काय होणार आहे, होणार आहे का नाही, कोर्टाचा रिझल्ट काय आलेला आहे. आज आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. नवीन कॉलेजचे अपडेट काय आहे, कारण की आज ऑलमोस्ट 21 तारीख आहे. 21 तारीख म्हणजे 30 तारखेची काउन्सिलिंग 21 तारखेपर्यंत चालत आहे आणि CET सेलकडून कसल्याही प्रकारचा प्रतिसाद भेटलेला नाहीये. तर मी आज तुम्हाला सर्व डिस्कस करणार आहे या व्हिडिओमध्ये. आज आपण काय डिस्कस करणार आहोत? BMS, BHMS as well as MBBS पुढचा राऊंड होईल का नाही, आपण आज हे डिस्कस करणार आहोत. सो गाईज, आता आपण सुरुवात करू. सो गाईज, पहिल्यांदा मी तुम्हाला अगोदरच क्लिअर करतो, CET सेलसोबत बोलणं झालेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप बॅड न्यूज आहे, खूप बॅड न्यूज आहे. CET सेलनं 99%, काय म्हणतो तुम्हाला मी, CET सेलनं 99% आहे ना नकार दिलेला आहे, 99%. CET सेलचं म्हणणं काय आहे, आम्ही राऊंड कंडक्ट करणार नाहीयेत, राऊंड त्यांनी कंडक्ट करणार नाहीयेत. आता अगोदरच्या उरलेल्या कॉलेजच्या जागा, आता नवीन कॉलेज कसे येतील, MBBSच्या जागा, या सर्वांपासून CET sale बाहेर पडलेला आहे. CET सेलनं अगोदरच क्लिअर सांगितलेलं आहे की आम्ही यापुढचा कुठलाही राऊंड कंडक्ट करणार नाहीये, क्लिअरली त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि मी कालच्या डेटमध्ये कॉल देखील केला होता अधिकाऱ्याला, तिथल्या अधिकाऱ्यानं मला क्लिअरली भाषेत सांगितलेलं आहे, सर आम्ही 99% सांगतो, आम्ही पुढचा राऊंड घेणार नाहीयेत, 99% सांगतो पुढचा राऊंड घेणार नाहीयेत. कोर्टामध्ये किती जरी केस चालू असेल, नवीन कॉलेज असतील, अगोदरच्या कॉलेजच्या स्पॉट राऊंडबद्दल जागा असतील, कितीही जागा असतील, त्याचा ह्याच्यामध्ये काही इश्यू येणार नाहीये. कारण की CET सेलनं अगोदरच क्लिअर केलेलं आहे की आम्ही पुढचा कोणताही राऊंड कंडक्ट करणार नाहीयेत. 99% सांगत आहेत CET सेलवाले, 99%. आणि काही विद्यार्थी इतके कन्फ्यूज आहेत का, त्यांना मी आताच सांगतो, तुम्ही कॉलेजला जरी बोललात, काय म्हणतो तुम्हाला मी, तुम्ही नवीन कॉलेजला बोला, जुन्या कॉलेजला बोला, ते तुम्हाला सांगणारच आमच्या कॉलेजला एवढ्या जागा शिल्लक आहेत, नवीन कॉलेज आमचं येणार आहे, या या तारखेला येणार आहे. पण ते सर्व ओके आहे, पण CET सेलनंच तुम्हाला अप्रुव्हल दिलं नाही, CET सेलनंच तुम्हाला नोटीस वगैरे दिली नाही, तर तुम्ही ऍडमिशन कसं करणार? ब्लॅकमध्ये करणार का? ब्लॅकमध्ये पण होऊ शकतं, काय अडचण नाहीये, पण तुम्ही ऍडमिशन कशामध्ये करणार तुम्हीच सांगा ना मला. कसं आहे माहिती आहे का, आताच क्लिअर करतोय मी तुम्हाला की CET सेलनं अगोदरच क्लिअर केलेलं आहे की आम्ही पुढचा राऊंड घेणार नाहीयेत. म्हणजे उरलेल्या जागा कसं करणार आता कॉलेज? आता फक्त CET sale काय करू शकते मी तुम्हाला शेवटी सांगेल. तर मी आता सांगतो, जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत, जर त्यांच्या ओळखीने काय होत असेल, त्यांच्या ओळखीने होत असेल तर त्यांनी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन टाकावे तुमच्या ओळखीने. महाराष्ट्रामध्ये 25 लाखापासून 35 लाखापर्यंत बजेट चालू आहे. तिप्पट फीसनुसार असेल नाही तर पॅकेजनुसार असेल, पॅकेजनुसार आपल्या ओळखीनुसार ते, आणि IQ म्हणजे तिप्पट फीसनुसार म्हणजे पण ते पण आपल्या ओळखीनुसार. त्यामुळे सांगतो तुम्हाला मी, Don't waste time, आपलं आपलं स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. आणि ज्यांचं बजेट असेल, ज्यांना पॅकेजमध्ये करायचं असेल, IQमध्ये करायचं असेल, आता तुम्ही म्हणत असाल कॉलेजवाले सर नोटीस मागत आहेत, जोपर्यंत नोटीस येत नाही तोपर्यंत त्यांनी ॲडमिशन घेऊ शकत नाहीत. त्याचा देखील मी तुम्हाला आन्सर देतो, त्याचा देखील आन्सर मी शेवटी देतो तुम्हाला. दोन आन्सर मी तुम्हाला शेवटी देणार आहे. CET sale काय करणार आहे आणि जर त्याने काहीच केलं नाही तर मग कॉलेजवाले काय करणार, हे सगळं काय सांगतो तुम्हाला. फक्त अगोदर एवढं हेच क्लिअर करतो तुम्हाला की CET सेलकडून कोणतेही अपडेट तुम्हाला पुढचे येणार नाही आहेत, फक्त एक नोटीस येऊ शकते. मी लगेच सांगतो तुम्हाला. जे विद्यार्थी BMS, BHMS आणि MBBSच्या राऊंडसाठी वेट करत आहेत, स्पॉट राऊंड असेल, नवीन कॉलेजचा राऊंड असेल, जे काय असेल ते पुढचा राऊंड कंडक्ट करणार नाहीयेत. आताच क्लिअर सांगतो मी तुम्हाला. आता खूप विद्यार्थी म्हणत आहेत, पॅरेंट्स देखील म्हणत आहेत आणि हुशार काउन्सिलर देखील काय म्हणत आहेत की नवीन कॉलेज येणार आहेत, नवीन कॉलेज येणार आहेत. किती नवीन कॉलेज? त्यांना हे समजणार गेले 21 दिवस टाइमपास झालेला आहे काउन्सिलिंगचा. किती 21 दिवस टाइमपास झालेला आहे. उगं विद्यार्थ्यांना पालकांना खोटी आशा देत आहेत. मी तुम्हाला अगोदर स्ट्रेट फॉरवर्ड सांगतो, मी तुम्हाला अगोदरच स्ट्रेट फॉरवर्ड सांगतो, 99% पुढचा राऊंड होणार नाहीये. Don't waste time. आता सांगतो तुम्हाला, क्लिअरली सांगतो मी तुम्हाला, कारण की CET सेलशी बोलणं क्लिअरली झालेलं आहे. त्यांनी कडक शब्दात सांगितलेलं आहे, आमच्याकडून काही रिस्पॉन्स भेटणार नाही तुम्हाला. तुम्ही कितीही कोर्टामध्ये याचिका टाका, काही करायचं असेल करा, कारण की CET सेलचं पण बरोबर आहे ना. त्यांना जर टेक्निकल इश्यू येत असेल त्यांनी काय करतील, त्यांनी राऊंडच कंडक्ट करणार नाहीत ना. तुम्ही समजून घ्या ना, अलग लक्षात तुम्हाला काय म्हणतोय मी, जर त्यांनी तुम्हाला टेक्निकल इश्यू सांगत आहे तर मग त्यांनी राऊंड कसं कंडक्ट करणार, त्यांचं देखील बरोबर आहे ना. तुमच्या मनाप्रमाणे काउन्सिलिंग नसते चलत, आता सांगतोय तुम्हाला मी, तुमच्या मनाप्रमाणे काउन्सिलिंग चलत नसते. आता कितीही हेअरिंग उद्या, आता उद्याची एक हेअरिंग आहे म्हणे, पुन्हा 2 तारखेला एक हेअरिंग आहे म्हणे, 15 तारखे 12 तारखेला एक हेअरिंग आहे म्हणे. अरे बाबा कितीही हेअरिंग उद्या, तुमच्या बाजूने रिझल्ट लागणार नाहीये. CET सेलचा टेक्निकल इश्यू असेल तर ते काय करू शकतात, आलं लक्षात, समजलं तुम्हाला? त्याच्यामुळे आता सांगतो मी, पुढचा राऊंड होणार नाही, पुढचा राऊंड होणार नाही CET सेलकडून बरं का, कन्फर्मेशन CET सेलकडून कन्फर्मेशन सांगतो तुम्हाला. आता मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. आता पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, CET sale काय करू शकते माहिती आहे का? CET sale काय करू शकते, एक साधारणतः एक नोटीस पब्लिश करू शकते. CET sale एक काय करू शकते, एक साधारणतः नोटीस पब्लिश करू शकते. त्यामध्ये त्यांनी सांगतील तुम्हाला की अशा अशा पद्धतीने तुम्ही जागा भरून घेऊ शकता, त्या पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने बरं का, ऑफलाईन पद्धतीने ज्या अगोदरचे कॉलेज राहिलेले आहेत त्याच्या स्पॉट राऊंडच्या जागा आहे ना ते भरून घेऊ शकतात. हे नोटीस येऊ शकते. आणि आता सांगतो, नवीन एकही कॉलेज येणार नाही, क्लिअरली सांगतो तुम्हाला मी. वारंवार सारखं सारखं विचारू नका आणि कॉलेजच्या नादी लागू नका. कॉलेजवाले म्हणत आहेत कॉलेज येणार आहे, कॉलेज येणार आहे, बिलकुल कॉलेज येणार नाहीये. आताच क्लिअर करतो मी तुम्हाला, एकही नवीन कॉलेज येणार नाहीये. ते जे कॉलेज येणार आहेत ते 2024च्या अकॅडमिक इयरमध्ये येणार आहेत. 2023ला एकही कॉलेज येणार नाहीये. CET sale फक्त एक काम करू शकते, स्पॉट राऊंड कंडक्ट करू शकते, स्पॉट राऊंड कंडक्ट करू शकते. मी अगोदरच बोललो, आता तुम्ही म्हणता सर तुम्ही अगोदरच सांगितले कोणताही राऊंड होणार नाही. अरे बाबा राऊंड होणार नाही, प्रिंटेड राऊंड होणार नाही, ते ना नोटीस टाकायला काय प्रॉब्लेम येईल? एक नोटीस त्यांनी अपडेट करू शकतात ना. त्यांनी नोटीसमध्ये क्लिअरली काय सांगू शकतात स्पॉट राऊंडला ज्या कॉलेजला जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ॲडमिशन जाऊन घ्यावे. स्पॉट राऊंडला तुम्ही भरू शकतात फिजिकली. आता फिजिकली राऊंड व्हायला काय प्रॉब्लेम नाही, टेक्निकल इश्यू येत आहे, ऑनलाईन राऊंडला होणार ना. त्याच्यामुळे आता सांगतो तुम्हाला मी, तुमच्या ओळखीने होत असेल तुम्ही तुमच्या ओळखीने करा, पण CET सेलचा राऊंड होणार नाहीये. फक्त CET sale notice काढू शकते की तुम्ही तुमच्या पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने भरू शकता. आता कॉलेजचं म्हणणं काय, आता तुम्ही म्हणत असतात ठीक आहे सर, कॉलेजनं CET सेलनं नोटीस नाही केली तर कॉलेजवाले काय करतील? तर गाईज कॉलेजवाले काय करतील माहिती आहे का, ते परस्पर आपल्या जागा भरून घेऊ शकतात. कारण की CET सेलकडून त्यांना जर रिस्पॉन्स भेटत नसेल तर त्यांचं त्यांचं काम करणार ना, त्यांचं त्यांचं काम करणार. आलं लक्षात? सो आता सांगतो तुम्हाला मी, CET सेलकडून कोणतेही अपडेट येणार नाहीयेत. कॉलेज त्यांच्या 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 पद्धतीने जागा भरून घेऊ शकतं. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला बिंदास कॉल करू शकतात. मॅनेजमेंटचं वगैरे ॲडमिशन असेल, आपल्या कमी बजेटमध्ये पाहिजे असेल, कमी बजेट आता सांगतो बजेट तुम्हाला बरं का, 25 ते 35 लाख. किती? 25 ते 35 लाख कमी बजेट. या बजेटमध्ये जर तुम्हाला सीट पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. जर माझ्याकडून तुम्हाला मदत भेटत असेल, मी करून देत असेल तर मला काही अडचण नाही आहे, मी करून देऊ शकतो फ्री ऑफ कॉस्ट. काही नाही आहे, काउन्सिलिंगचे चार्जेस वगैरे घेणार नाही, कारण की ऑलरेडी काउन्सिलिंग संपलेली आहे. लक्षात? खोट्या आशेवरती राहू नका, नवीन कॉलेज येणार नाही आहेत, 99% राऊंड होणार नाही आहे. झाला तर एक नोटीस येईल आणि ते कॉलेजवाले भरून घेतील. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.